तर मित्रांनो, आपल्याला माहिती आहे की आपण सातत्यानं काही दिवसापासून माझे पसंतीचे सिडकोचे घर जी काही योजना आहे त्या योजनेतील किमतीवरून, त्या घरांच्या किमतीवरून आपण सातत्यानं वेगवेगळे अपडेट पाहत आहोत. एक नव्हे, दोन नव्हे, तर तब्बल आतापर्यंत सात ते आठ वेळा आपण या किमतीच्या बाबतीत व्हिडिओ बनवलेले आहेत, अपडेट पाहिलेले आहेत किंवा तसे तसे अपडेट आपल्याला मिळालेले आहेत. पण आजपर्यंत या सिडकोच्या घराच्या किमतीबाबत कुठलाही ठोस निर्णय झालेला नाही आणि म्हणून कुठेतरी याच पावसाळी अधिवेशनामध्ये सिडकोच्या घरांचा मुद्दा हा खूप हायलाईट झाला, खूप जास्त प्रमाणात चर्चा केला आणि नेमकं त्याच्या संदर्भात काय निर्णय घेतले जातील किंवा त्याच्या संदर्भात काय आश्वासन मिळालेलं आहे, खरंच घरांच्या किमती कमी होतील का, याच्यामध्ये काही महत्त्वाचे मुद्देसुद्धा मांडण्यात आलेले आहेत. पोझिशनचे डेट असेल किंवा ते जे काही मेंटेनन्स असेल त्याच्या संदर्भातला मुद्दा असेल, अशा वेगवेगळ्या विषयावरती विधान परिषदेमध्ये, विधिमंडळामध्ये चर्चा झालेली आहे आणि हा विषय लक्षवेधीमध्ये घेण्यात आलेला आहे. मागच्या व्हिडिओत आपण पाहिलेलं की लक्षवेधीमध्ये याच्यावरती चर्चा झालेली आहे आणि कुठेतरी जे काही घरांची लॉटरी किंवा जे घरांची किमती त्याच्या संदर्भात काय निर्णय घेतला जाईल याकडं आमचं लक्ष लागलेलं होतं किंवा शासनाकडून काय उत्तर येतं, त्याला काय रिप्लाय दिला जातो याच्याकडे आमचं लक्ष लागलं होतं आणि काल अखेर याच प्रश्न घेऊन शासनाकडून उत्तर आलेलं आहे आणि याच संदर्भात आज आपण थोडक्यात माहिती पाहणार आहोत. नमस्कार मित्रांनो, कसे आहात सगळे, मजेत ना? स्वागत आहे आपल्या सर्वांचं या युट्यूब चॅनलवरती ज्याचं नाव आहे आर के PROPERTY News. आता जे काही सिडकोचे माझे पसंतीचे सिडकोचे घर जी काही योजना ऑक्टोबर दोन हजार चोवीस मध्ये जाहीर झाली होती त्याची सोडत जेव्हा आपल्या नवीन वर्षाच्या सुरुवातीला जाहीर झाली जानेवारी फेब्रुवारीमध्ये, त्यावेळेस मित्रांनो अनेक जाहिरातीच्या वेळेस अनेक आश्वासन दिली होती की तुम्हाला मेंटेनन्स लागणार नाही, पोझिशनची डेट सुद्धा दोन हजार पंचवीस मध्ये सांगितली होती आणि पुन्हा देकारपत्र आल्याच्यानंतर लेटर ऑफ इंटेंट आल्याच्यानंतर त्याच्यामध्ये पोझिशन डेट ही चेंज झाल्याचं आपण पाहिलेलं आहे. अगोदरच किमतीवरून जे विजेते नाराज होते, जे विजेते संतप्त झाले होते त्यांना लेटर ऑफ इंटेंट मिळाल्यानंतर पुन्हा त्यांचा राग हा वाढलेला आहे आणि अनेक जण हे नाराज झालेले, अनेकांनी ते लेटर ऑफ इंटेंट आल्याच्या नंतर सुद्धा घरे रद्द केलेली आहेत. कारण तसे प्रॉमिसेस सिडकोकडून केले होते की तुम्हाला पोझिशन आहे अमुक अमुक डेटपर्यंत दिले जाईल, जून दोन हजार पंचवीस पर्यंत दिले जाईल, डिसेंबर दोन हजार पंचवीस पंचवीस पर्यंत दिले जाईल, पण आता मात्र त्याच्यामध्ये वाढ करण्यात आलेली, एक एक दोन दोन वर्षांनी त्याच्यात वाढ करण्यात आल्यामुळे अनेक विजेते नाराज झालेले आहेत. दुसरी गोष्ट, तुम्हाला दोन वर्ष कुठलंही शुल्क लागणार नाही, मेंटेनन्स लागणार नाही असे सांगितलं होतं आणि तोही या ठिकाणी घेण्यात आल्याचं सांगण्यात आलेलं आहे, म्हणजे घेतला जाणार आहे. ॲडव्हान्स ऐंशी ऐंशी हजार रुपये मेंटेनन्ससाठी सुद्धा अनेकांना पत्र आल्याचं सांगण्यात आलेलं आहे. दोन्ही मुद्दे त्यांनी डिस्कस केलेत. तर जे काही दोन मुद्दे आहेत त्याच्या व्यतिरिक्त सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा किंमत. किमती ह्या खूप जास्त आहेत, म्हणजे कार्पेट एरिया सेम असताना, म्हणजे एल आय जी आणि ई डब्ल्यू एचा कार्पेट एरिया सेम असताना, कन्स्ट्रक्शन कॉस्ट सेम असताना तुम्ही एल आय जी आणि ई डब्ल्यू एसच्या किमतीमध्ये एवढी मोठी तफावत का ठेवली असाही प्रश्न त्या ठिकाणी उपस्थित केलेला आहे. आणि म्हणून हे सगळ्या प्रश्नाच्या अनुषंगाने विधिमंडळामध्ये सन्माननीय आमदार श्री विक्रांतजी पाटील यांनी हा मुद्दा उपस्थित केला होता. शशिकांतजी शिंदे यांनी सुद्धा हा मुद्दा उपस्थित केला होता आणि या मुद्द्याला अनुसरून त्यांनी काही महत्त्वाचे प्रश्न उपस्थित केले होते. याच्यावरती मित्रांनो आता शासनाचं जसं सांगितलं की त्याचं ऑलरेडी सांगितलं की शासनाचं उत्तर आलेलं आहे आणि त्यांनी सांगितलेलं आहे की येणाऱ्या काही काळामध्ये याच्यावरती कमिटी बसून सिडकोच्या किमती कशा कमी करता येतील याच्यावरती आता आम्ही काम करणार आहोत. आता महत्त्वाचं मी तुम्हाला इथे एक पुण्यनगरी या वृत्तपत्रामध्ये सुद्धा बातमी आलेली आहे मित्रांनो, तुम्ही पाहू शकता, सिडकोच्या घरांच्या किमती कमी होणार, पुढे प्रश्न चिन्ह आहे आणि अशा बातम्या अगोदर सुद्धा आलेल्या आहेत, लक्षात ठेवा. इथे बघा, मुंबईत पंतप्रधान नरेंद्र मोदी आवास योजनेअंतर्गत सिडकोच्या घरांचे भाव कोट्यावधी रुपयापर्यंत आहेत. हे दर एवढे कसे वाढले असा सवाल करत आमदार शशिकांत शिंदे यांनी विधान परिषदेत यावर आक्षेप नोंदवला. उद्योगमंत्री उदय सामंत यांनी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या अध्यक्षतेखाली लवकरच बैठक घेऊन सिडकोचे दर कमी करण्याबाबत शासन सकारात्मक असून लवकरच निर्णय घेतला जाईल अशी ग्वाही दिली. म्हणजे आता कुठेतरी सांगितले की याच्यावरती कमिटी बसवी बसवली जाईल आणि याच्या सिडकोच्या घरांच्या किमती कमी केल्या जातील. आणि हीच बाब आपण मागील सहा महिन्यापासून ऐकत आहोत की सिडकोच्या किमती कमी केल्या जातील, म्हणजे भविष्यकाळातली गोष्ट आहेत मित्रांनो. करंटमध्ये सध्या काहीही होत नाही की आम्ही कमी केल्यात, आम्ही कमी करतोय, आम्ही आता असं का नाहीये, ते जातील म्हणून सांगितलं आहे. आणि म्हणून कुठेतरी आता एक आशेचा एक किरण दिसतोय आपल्या विजेत्यांना. बरं, ज्यांनी ऑलरेडी घरे लागली, ज्यांनी पैसे भरलेत त्यांना कुठेतरी वेगवेगळ्या माध्यमातून रिलीफ मिळावं असं सुद्धा आमदार विक्रांतजी काळे यांनी सांग विक्रांतजी पाटील यांनी सांगितलेलं आहे की मेंटेनन्समध्ये रिलीफ दिला जाऊ शकतो, स्टॅम्प ड्युटीमध्ये रिलीफ दिला जाऊ शकतो, जे काही इतर देखभाल इतर इतर शुल्क आहेत ते कमी केले जाऊ शकतात आणि त्याच्यामुळे कुठेतरी जी एस टी कमी केली जाऊ शकते आणि त्याच्यामुळे कुठेतरी जो काही विजेत्यांचा भुर्दंड आहे तो कमी होऊ शकतो असंही त्यांनी सांगितलेलं आहे. आणि म्हणून आता एक थोडीफार अपेक्षा आहे की नक्कीच या सिडकोच्या विजेत्यांना काही प्रमाणात मात्र नक्कीच दिलासा दिला जाऊ शकतो. त्यानंतर खरं तर पन्नास टक्के किमतीच कमी करा असं सांगितलेलं आहे, पण किंवा वीस ते तीस टक्के किमती करा असंही सांगितलेलं आहे. याच्यावरती निर्णय निर्णय काय घेतला जाऊ शकतो हे अद्यापही सांगता येत नसलं तरीसुद्धा जे जे विजेते आर्थिक कोंडीत सापडलेले आहेत, ज्यांना हा सगळा त्रास सहन करावा लागतो, ज्यांना आर्थिक भुर्दंड बसतोय त्यांना मात्र नक्कीच रिलीफ रिलीफ मिळणं आवश्यक आहे. आणि आता नवीन लॉटरीची तयारी सिडकोमध्ये सुरू आहे. आपण पाहिलेलं आहे की नवीन लॉटरी लवकरच काढली जाणार आहे, जाहीर होणार आहे, त्याची तयारी ऑलरेडी झालेली आहे. येणाऱ्या आठ ते दहा दिवसामध्ये याची जाहिरात प्रसिद्ध केली जाऊ शकते. पण जोपर्यंत आता हा निर्णय लागणार नाही तोपर्यंत मला नाही वाटत की त्याची जाहिरात प्रसिद्ध केली जाईल, कारण जोपर्यंत किमतीचा विषय सुट सोडवलं सोडवला जाणार नाही तोपर्यंत सिडकोची जाहिरात प्रसिद्ध केली जाऊ शकत नाही असं आमचं वैयक्तिक मत आहे. आणि म्हणून लवकरात लवकर जे काही कमिटी ते बसून या सिडकोच्या किमतीवरती विचारविमर्श करून या सिडकोच्या किमतीच्या बाबतीत काय निर्णय घेतला अद्यापही त्यांनी सांगितले नाही, फक्त बैठक घेऊन त्याच्यावरती आम्ही तोडगा काढू एवढंच सांगितलं आहे. पण नेमका कुठल्या पद्धतीने तोडगा काढणार आहेत याच्याकडे सुद्धा आमचं लक्ष लागलेलं आहे. तुर्तास मित्रांनो इथेच थांबतो, पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसह, तोपर्यंत आपली रजा घेतो. धन्यवाद.